पवनचे पप्पा, पवनचे पप्पा.
सारखीच करते मेथीची भाजी, लाडान म्हणते माझं हो दाजी. सारखीच करते मेथीची भाजी, लाडान म्हणते माझं गदाजी. अगं अर्पिता, अगं तू सारखं सारखं मेथीची भाजी करत जाऊ नको ग.
हम्म. का?
मेथीची भाजी केल्यानं काय फायदा आहे सांग बरं त्याचा? हां, काय तर फायदा आहे का?
असल्याशिवाय करत नसते ती पवनचे पप्पा.
अगं काय फायदा आहे तो तर मला माहीत होते ना किमान.
खायला लागतंय.
अगं खायला लागतं ठीक आहे, पण त्याचा फायदा काय आहे?
रक्त वाढतंय.
कशाच्या मेथीच्या भाजीनं?
मग
असं कोणी सांगितलं का तुला?
डॉक्टर म्हणाले मला,
काय म्हणाल?
मेथीची भाजी खावा, पालक चुका खावा म्हणलं,
पालक चुका पनीर खावा म्हणलं काय?
मिचू
मेचू. बरं मला काय म्हणायचंय,
रक्त वाढतंय म्हणले.
रक्त मला वाटतं टमाट्यानं वाढत असेल ग.
ते कसं काय?
ती वय मला सांग, टोमॅटोचा कलर कसला असतो?
लाल.
होय अर्पिता, रक्त कसलं असतंय
हम्म. लाल.
आणि टोमॅटोचा कलर कसला असतो?
लाल.
मग मला सांग, अं, लाल रक्त लगेच लगेच तयार होतं ना, टोमॅटोपासून रक्त तयार होत असेल की मग.
हम्म.
तसं मेथीच्या भाजीत कुठं रक्त असते?
पण अर्क जातो त्यात,
कशात?
रक्तात.
मेथीच्या भाजीचा होय असं तुला वाटतंय का?
हम्म. हम्म.
मला तर तसं नाही अगं वाटत. पण
मग कसं वाटतंय तुम्हाला?
अं, मला वाटतंय अं, टोमॅटो असतं का ते लगेच रक्तात रूपांतर होत असेल, बरोबर का?
हं.
तसं मेथीचं होत नसेल ग. मला असं म्हणायचं आहे अर्पिता.
होय.
खरं आहे खोटं आहे सांग बरं.
खरंय.
खरं सांगतो अर्पिता बरं का, तुला खोटं सांगत नाही.
हम्म.
मी जी काय बोलतो का ते सगळं खरं बोलतो बघ, खोटं तर कधी काय बोलत नाही, कळालं का?
ती मला माहिती आहे की.
हां, मेथीची भाजी दाव बाजारावर बघू दे बरं कसली चांगली हिरवी हिरवी आहे का? वा वा वा, छान छान. आता मेथीची भाजी पण छान छान करावं खायला.
करते की मटकीची डाळ, शेंगदाण्याचा कूट घालून करते.
हां, असं म्हणते होय.
त्या मावशीनं काय केलं माहिती आहे का?
हां,
<clears throat> म्हणजे मी गेल्यावर ती मावशी म्हणत होती मला, म्हणली काय सांगायचं अगो बाय, म्हणली मी मेथीची का कशाची भाजी केली म्हण केली म्हणली मेथीची भाजी धुतली म्हणली दोनदा धुतली, भाजी फोडणी टाकली, शेंगाचा कूट मोठा मोठा टाकला म्हणली,
काय म्हणत होती? हां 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 हां, मोठा मोठा कूट टाकला काय?
मोठा मोठा कूट टाकला मटकी,
हां, बरोबर आहे, स्वादिष्ट आणि चविष्ट लागण्यासाठी टाकला असेल.
आणि म्हणली मटकीची डाळ टाकली म्हणली एवढ्या महागाची मटकीची डाळ काय करावं म्हणली, मोठ
हां. मटकी डाळ टाकली आणि काय झालं?
मोठी लाट आळी निघाली म्हणली भाजी.
हां.
म्हणजे कशाचं काय म्हणली, सगळी भाजी टाकून दिली.
हां.
तर काय आहो पोटात ना पोटात तुला पण नाही मला पण नाही म्हणजे
अरे देवा, असं झालं होय. होय अर्पिता, ती भाजी टाकून दिली म्हणल्यावर वाटोळं झालं असेल भाजीचा.
हम्म मग टाकून दिले वाटलंच नाही.
अरे देवा, काय ते वेगळंच करते ते माणसे कौतिक. हा,
हम्म पण असल्या आळ्याचं जाळ्यातले अवघड फवारण्या करावं लागते. होय पवनचे पप्पा म्हणले लय ग बसायचा, पैसे म्हणले लय ग बसायचं.
काय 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 म्हणली? कशाबद्दल?
मी म्हणलं फवारण्या करावं लागते तर काय ग बसलं?
तसं नाही अगं पवनची मम्मी, काय तर अडचण असते माणसाची, बरोबर का?
मग कसं आहे कशाची पैशाची कशाची अडचण? अहो पवनचे पप्पा तुम्ही म्हणता मी गरीब आहे मी गरीब आहे, सगळी गरीबच असते ती.
हम्म. हां.
मला सांगा कधी कोण काय पोटातनं शिकून शिकून आले असं कधी ऐकलंय का?
नाही नाही, अशक्य आहे.
हम्म आणि तसं पण म्हणते ती, गुरुचा मार खाल्ल्याशिवाय शिकत नसते माणूस.
हां. हां. हां.
हम्म
असं म्हणते होय.
हम्म त्याच्यामुळं कष्ट कष्ट महत्वाचं आहे.
हां.
हम्म मन लागून काम केलं का
अगं मग कष्ट कष्ट म्हणून किती तर काम केलं तर कमीच पडतंय, त्याचं काय करायचं?
पैसा कमवावा लागतो काय तर,
हां, आत्ता खरं बोलली बघ अर्पिता तू.
त्याच्यासाठी डोकं चालवावं लागतं का नाही?
मग काय तर लय डोकं चालवावं लागतंय अगं.
हम्म
डोकं एवढं चालवावं लागतंय की डोकं सणा पळायला पाहिजे, एवढं फास्ट डोकं चालवावं लागतंय.
पण आधी चालायला शिकलं पाहिजे मग पळायला शिकतंय.
हं, बराबर आहे.
मग
एवढं कशी हुशार का अर्पिता तू?
मी लय हुशार आहे, माझं करा नाही कोण सुद्धा.
पाणी गार असतंय गरम असतंय मग?
पाणी गारच असतंय.
गरम कसं काय नसते? गरम पण असते, गार कसं काय नसते म्हणते तू?
हो का, सीझन नुसार असते ते पाणी.
हां.
जर गारवा असला का तर पाणी गरम असते.
हां. गार असल्यावर पाणी गरम असते आणि गरम असल्यावर
हम्म पाणी गार असते.
अल्ला लागा, काय तर विरुद्ध सांगते बघ अर्पिता तू एक.
तुम्ही अजून प्रयोग करून बघा, नाही तुम्हाला प्रयोग दिसला तर विचार.
हां. असं म्हणतोय.
पहिल्या पहिल्यांदा गार येणार, पाईप जेवढा गार आहे तेवढा, आणि परत बघायचं कसं काय होतं ते.
हां.
परत गरमच पाणी यायला पाहिजे बरं.
असं म्हणते होय.
हम्म जणू काय आंघोळ करा जणू पाणी
बर, मी एकदा करूनच बघतो ग तसं मग.
करून बघा.
हम्म.
हम्म
बर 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 बर. आणखी काय चाललंय?
हम्म
ओ अर्पिता ताई, मला काय म्हणायचंय, तुम्ही मेथीची भाजी निवडताय ना आता?
का हो? हम्म
भाजी निवडताय म्हणल्यावर मेथीत काय बदल झालेला दिसला का तुम्हाला?
होय दिसला की.
दिसला?
हम्म
कसा झाला?
बदल बदल मेथीत.
मेथीत म्हणजे कसं माहिती आहे का, एक मोठी मेथी आहे आणि एक बारकी मेथी.
हा. हा. एवढं दोनच बदल आहेत?
हम्म.
बरं बरं, असू दे असू दे. आणखी काय तर बदल असते ना की?
आहे.
काय?
बारकी पानं आणि मोठी पानं. आणि बारकी मेथी आहे का, त्याला फुलं नाही ती, आणि मोठी मेथी आहे ना त्याला फुलं आहे ती.
हा. हा.
एवढीच आहे, बदल नाही.
असं म्हणते होय.
हम्म.
अं, एवढी कशी हुशार का अर्पिता तू?
हम्म, मग हुशार आहे मी.
हुशार आहे म्हणून तर आपलं जमलंय, नाहीतर काय खरं होतं ग? हा,
हम्म. मग
नाही तर आपलं काही खरं नव्हतं बघ अर्पिता.
काहीही खरं नव्हतं.
खरं आहे खोटं आहे मी बोलतोय ती?
खरे.
भाजी निवडताना काय काय निवडते नेमकी? मी तिची भाजीच बाजूला काढून ठेवते ना?
हम्म, मेथी मेथी निवडते.
असं आहे होय, वा वा, छान छान. होय अर्पिता ताई, अं, काय तर सेपरेट आहे का काय आज उखाणा वगैरे काय?
हम्म. काय नाही बघा, सेपरेट म्हणजे काय हाय सांगू का?
हा.
कामाला पाक इथं मग काय लावा लागला.
भुलून गेला म्हणा. ऐक तुला सांगतो, भाजीत भाजी मेथीची, भाजीत भाजी मेथीची, अर्पिता माझ्या वा वा वा, क्या बात आहे अर्पिता ताई.
हम्म. प्रीतीची. म्हणून मित्रांनो आम्ही मेथीची भाजी नीट करायला बघा.
असं करायली होय तू?
हम्म.
मेथीची भाजी निवडायला लागली.
पहिला लय असेल बघा.
काय ग?
हम्म, मेथी मेथी भाजीची काय भाजीत भाजी मेथीची.
हा.
हम्म, आणि ती माझ्या प्रीतीची असं असायचं. आणि अजून एक आहे बघा,
हा. हिरवी काकडी पट्या पट्याची, हिरवी काकडी पट्या पट्याची, अर्पिता माझी एका रट्याची. असं एक होतं बघ.
आणि असं एक होतं बघा, इटावर इटा शंभर इटा, आणि अर्पिता माझी तुम्ही सगळेजण फुटा.
काय ग? हां. वा वा, छान छान. लोक एवढं कसं काय माहित का अर्पिता तुला उखाणा?
माहिती आहे मला. आणि असं एक असं काय तर होतं बघा, म्हणजे काय मला माहित नाही, म्हणजे कन्फर्म मी नाही सांगू शकणार, चुकलं उकलं तर सांभाळून घ्या.
एक्सपर्ट आहे हा. काय ग?
हे का असं असं.
बरं.